यावेळी मृताच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशन आवारात गर्दी केल्याने तणावपूर्ण वातावरण तयार झाल्याने तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे यांसह विविध पक्षाचे नेते व कार्यकर्ते यांनी मृताच्या नातेवाईकांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी आमदार राजाभाऊ वाजे यांनी मृताच्या नातेवाईकांशी चर्चा करत त्यांच्या मागण्या जाणून घेतल्या व सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र संतप्त झालेले नातेवाईक कुठल्याही परिस्थितीत आपल्या मागण्यांवर ठाम राहिल्याने रात्री आठ वाजेपर्यंत कुठलाही तोडगा निघाला नाही व शवविच्छेदन झालेला मृतदेह न स्वीकारण्याचा निर्णय घेण्यात आला व सर्व नातेवाईकांनी सिन्नर पोलीस स्टेशन आवार सोडले.
पोलीस स्टेशन मध्ये ज्यावेळेस आरोपी टाकतात त्यावेळेस त्याचा करगोटा कापला जातो. हा, त्याच्या रूम मध्ये, लेडीज रूम मध्ये त्याला टाकलं होतं. हे अशी साडी टाकली होती, साडीनी त्याला फाशी दिली. करगोटा सुद्धा त्याचा कापेल नाही, हातातला धागा सुद्धा त्याचा कापेल नाहीये.
मग तो मेला कसं काय?
लेडीज रूम मध्ये कसं काय टाकलं? ज्यावेळेस तुम्ही लॉकअप मध्ये टाकता त्याचं मेडिकल करतात, त्याचं मेडिकल सुद्धा नाही केलं.
नाही दादा.
आणि भाऊ शिवाय एक आहे, त्याला शुक्रवारी अटक केली रात्री. शनिवारी तुम्हाला कोर्टात हजर करायला वेळ होता, तुम्ही त्याला हजरही केला नाही. मग त्या पेपरला आज न्यूज काय, त्याला तीन वाजता अटक दाखवली, शनिवारी तीन वाजता अटक दाखवली.
पावणे पावणे दोन वाजता त्यांनी मला फोन केला, मला शर्ट पाहिजे. तर यांचं काम आहे ना कोर्टात हजर करणं.
भाऊ भाऊ ऐका ऐका ऐका, तीन वाजता तुम्ही त्याला अटक दाखवली, त्याला तर शुक्रवारी रात्री अटक केलाय.
त्याच्यानंतर हे काय घडलं ते घडलं.
मग तुम्हाला वेळ होता कोर्टात दाखल करायला, मग त्याला फाशी द्यायची कसं?
ॲम्ब्युलन्स आली तरी कुणी
एवढा अधिकार दिला का पोलीस स्टेशनला?
ताब्यात घेऊ नका, कचेरीच्या मोहरच जाळा.
एवढा अधिकार पोलीस स्टेशनला आहे का भाऊ?
तिथं राहते ना, त्यांचं काम आहे ना.
तुम्ही ड्युटीवर आहे ना, तुमचे सीसीटीव्ही कॅमेरे चालू आहे, मग तुम्ही होते कुठं? ठीक आहे, त्याने आत्महत्या केली आम्हाला मान्य आहे, मग तुम्ही होते कुठे? ड्युटीवर होते का जेवायला गेले होते, कुठे फिरायला गेले होते?
एवढं आत्महत्या उसर तुम्ही कुठे गेले होते?
ज्या लोकांनी त्याच्यावर कंप्लेंट केली ना, त्याच्यामुळं हे काय घडलं ना, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
आम्हाला भाऊ आम्हाला फक्त न्याय पाहिजे, आम्हाला फक्त न्याय पाहिजे. घडलं का, कसं घडलं काका? सत्य आम्हाला बोलायचं ते सत्य.
बोलून घ्या, काय घटना झाली काय. आम्हाला फौजफाशी जरूरत नाही. आम्ही अन्याय करणार नाही, आम्ही अन्याय करणार फौजफाशी आम्हाला जरूरत नाही. आम्हाला न्याय पाहिजे. आम्ही दंगल नाही फंगल आम्ही कधी करणार बरोबर नाही. तुमच्या बंदुका तुमच्या ठेवा, आम्ही रिस्क तुम्हाला न्याय मागतोय. आम्ही रिस्क न्याय मागतोय. कुठली माझा समाज हिंदू भराडी, आज आमचा समाज हिंदू भराडी आज इथं का मांडलाय का जी घटना झालेली घटना आम्हाला त्याचा न्याय पाहिजे. आम्ही कुणावर न्याय करणार नाही, पण आज घटना झाली कालपासून आम्हाला त्याचा न्याय पाहिजे. बाकी एवढं आम्हाला नंबर विनंती. पण जी घटना झाली पण त्याचा आम्हाला सोक्षोमुक्त आम्हाला त्याचा न्याय पाहिजे. आज आमची हिंदू भराडी मानव समजा माझ्या मागे जी परत पडलेली आहे अजून आमच्या ताब्यात भेटली नाहीये.
मात्र यात रात्री उशिरा पुन्हा समजुतीच्या हालचाली झाल्या आणि मृतदेह नातेवाईकांनी ताब्यात घेत त्यावर रात्री उशिरा अंत्यविधी करण्यात आले. आता नातेवाईकांनी न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून सीआयडी तपासाकडे लक्ष केंद्रित केले आहे. एस एन न्यूजसाठी संपादकीय विभाग.